गेलतो, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
पण आता घरचे म्हणत आहे का नाही, तुझे पैसे आम्ही देऊ, ते सरदारजीचे देऊ. तर आता मला माझी केल्यानं जमणार नाही आता, बरोबर आहे.
हम्म. अरे तुले कसा करायचा तू कर यार, मला या भानगड मत नको टाकू.
हो.
तू साला भानगड करते भोसडीच्या.
नाही. <chuckles>
तू कालही भानगड केला भोसडीच्या.
हम्म.
परवाच्या दिवशी तूच ते त्याच्या समोर ते नखरे केला. नाही तर हे चुपचाप मध्ये काम होत होता.
हो. हो.
तुझीच गांड मस्ती राहते मादरचोदा. मी पाहिलो मी.
बरं जाऊ द्या आता.
तुला खूप तुला खूप आग आहे मादरचोद.
हम्म.
तू खूप गांडीमध्ये मस्ती आहे तुझी.
नाही, तुम्ही म्हणलं होतं म्हणा का तू तसं काही नाही म्हणे, मी म्हणलंय त्याले, घरच्याले नाही का त्याचं पाजीच.
तू तुला गांडी मस्ती, तुला खूप गांड मस्ती आहे तुले.
हम्म.
तू आता कोणाला विकत आहे?
नाही, विकत नाही आहो.
हो विकत आहे, मला माहित पडला. विकून दे, मला काही नाही करायचं. कोणाला विकत आहे विकून दे, मला काही नाही करायचं.
नाही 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 हो.
अरे मी का म्हणला, मला काही नाही करायचं. अरे तू कोणालाही विक, कोणालाही दे, मला काही नाही करायचं. ठीक आहे.
हां हां.
मला काय काही मतलब नाही राहणार, मला माझ्या पैशाशी मतलब राहणार.
हो हो, ठीक आहे. आपण मग ते पाजी आपण सोमवारी करून टाकू हा.
बरोबर आहे. तू खोटं विकते का कर. पहिले पैसे येणार मग तुझा काम.